तिथे रोहिणी खडसे मतदान करण्यासाठी पोहोचले आहेत. यावेळी रावेर लोकसभा मतदारसंघाच्या
सोबत आहे आणि गेल्या अनेक वर्षांच्या आमच्या राजकारणामध्ये आम्ही आमच्या आमच्या ज्या पक्षाबरोबर आम्ही राहिलो आहे त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहोत. त्यामुळे मी महाविकास आघाडी म्हणून आज आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि एकनिष्ठतेने आज माझे सगळे पदाधिकारी महाविकास आघाडीचंच काम करत आहेत. त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटतंय की आम्ही तिकडे असतो तर आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत असते, ते साहजिक आहे.
हस्तांदोलन केलं, वाढदिवस देखील होता त्यांचा, काय शुभेच्छा दिल्यात?
आज मतदान केंद्रावरती येत असताना समोरच त्या गाडीमध्ये बसून जात होत्या. समोरासमोर आल्यानंतर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिलेल्या आहेत. आणि नक्कीच बघा, मी आधीही सांगितलेलं आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि नात्याने त्या माझ्या वहिनी आहेत आणि नात्याने वहिनी असताना त्यांना शुभेच्छा देणं काही गैर आहे असं मला वाटत नाही.
ठीक, thank you.
Rohini Khadse आणि रक्षा खडसेंमधलं हस्तांदोलन चर्चेचा विषय, मात्र नातं असल्यामुळे शुभेच्छा द्यायला काहीही चूक नाही असं रोहिणी खडसे म्हणाले.